सासूबाई माय काही चुकते काय? अन घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? हो, घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? हो, सासूबाई लयच कंटाळली वाटते.
मग काय बाई, सासू आहेस तशी चांगली.
हॅलो. धंदा करू करू माया रोज होते चेंदा.
धंदा करू करू माया होते.
धंदाच लय आहे, सडा सारून धंदा धंदा करू करू माया रोज होते चेंदा, आणि तरी तुम्ही बायाजवळ करता माई निंदा.
तरी तुम्ही माया बाया करता माझी.
निंदा. कधी कोणाच्या घरी तरी जाऊन बसते काय? कधी कोणाच्या घरी तरी जाऊन बसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? हो, खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाला दिसते काय? हो.
हो.
अहो भांडे घासतं की नाही होत एवढे? हा चालली मोठी वान उघडं सासूचं कराले. काय
धंदा करू करू चेंदा होऊन राहिला म्हणजे एवढा धंदा आहे तिले.
माय भांडे घासतो व रोज.
खरंच
चल ते कपडे
हो, भांडे
हात पाहू दे हात.
पडले आहे तिथं.
भांडेवाली आहे पण तरी घासतो.
भांड्यावाली घासतो काय?
भांडेवाली आहे तरी घासतोच घासतो.
तिला वॉशिंग मशीन पाहिजे बापा कपडे धुवाले, तरी सासूचं वाण उघडं.
कपडे धुवाले वॉशिंग मशीन आहे तरी धुतो. तरी
मार खाऊ खाऊ मी चूर झाले बाई. मार खाऊ लयच मार आहे होईल. मार खाऊ खाऊ मी चूर झाले बाई, आणि अजून तुमचा कुटणपणा कसा जात नाही.
अजून तुमचा कुठणपणा गेला.
कुटणपणा कसा जात नाही. तुमच्या वाणी कधीतरी मी रिकामी बसते काय? तुमच्या वाणी कधीतरी मी रिकामी बसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा लोकाले दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाले दिसते काय? हो, खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाले दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाले दिसते काय?
नाही हो माय तर चुकत नाही, माय चुकते सगळं.
हो.
तो माय चुकते तर बरोबरच आहे, तो तर लयच बरोबर आहे माय.
हो बाय
आमचं चुकते सगळं, आम्ही पोराले जन्म दिला ना हेच चुकलं.
बायला जाऊ जाऊ सांगता अशी माहिती तशी माहिती काला
तूच तर सांगून राहिली माय जगाले सगळं.
दिसूनच राहिला की नाही सुनीले सासोरास आहे म्हणून.
काय सांगू आजीबाई?
तब्येत किती रोड आहे बाईची, किती सासरवास आहे माईले.
हो ना. माया सासूचं असून सारं खोट खोट, माया सासूचं असून सारं खोट खोट, तरी माया नवरा माई घेत नाही गोट,
माया सासू तरी माया नवरा माई घेत नाही गोट.
नाही गोट.
हिला माहीतच माहीतच हा माहितीच गोट.
तू
हिला माहिती
मायचंच ऐकते ना, मायचंच पटते त्याले.
आला की माय, आला की माय, आला की माय, झोपताना माय. काय करावं बाई या नवऱ्याचं?
मायनं जन्म दिला ना बिचारीनं, सोडून देईन का मायले?
रस्ता नाही झाला, हातचा करतो, हातचा करतो नवरा.
माया सासूचं असून सारं खोट खोट, तरी माया नवरा माई घेत नाही गोट.
माई नाही घेत नाही.
काय नवरा घेत नाही बाई गोड, पण काय करता आता, नांदा लागते ना.
एका हातानं कधी तरी टाळी वाजते काय? एका हातानं कधी तरी टाळी वाजते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाले दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाले दिसते काय? ओ खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? खरं सांगा सासूबाई माय काही चुकते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाले दिसते काय? घरातला तुमचा उद्धटपणा जगाले दिसते काय? हो.
हो, भेटलं की झालं.